तर नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या जेवढे स्टुडंट आहेत, ज्यांना मी गाडी शिकवतो आणि जे काही माझे व्हिडिओ बघूनही गाडी शिकतात, त्यांच्यासाठी एक महत्त्वाची टीप घेऊन आलो आहे. म्हणजे जसं की आपण आता मॅन्युअल गाडी चालवतो, त्याच्यात आपल्याला गिअर सिस्टम असतात, 1, 2, 3, 4, 5, reverse. कोणत्या कोणत्या गाडीला सिक्स ट्रान्समिशन असतं, म्हणजे मॅन्युअलमध्ये पण सिक्स ट्रान्समिशन भेटतं आपल्याला. तर आज जी गाडी मी आणली आहे, म्हणजे आज जी गाडी मला चालवायला भेटली आहे, ती गाडी आहे Maruti Ertiga. टॉप मॉडल आहे, ऑटोमॅटिक आहे. त्याच्यात थोडंफार तुम्हाला असं वाटेल की कधी ती गाडी भेटली तर कन्फ्युजन आहे, तर कन्फ्युजनची काहीच गरज नाही आहे. यामध्ये तुम्ही बघू शकतात, जसं की पी, पी म्हणजे पार्किंग मोड. जेव्हा आपण गाडी पार्किंगला टाकतो, इथे एक लिव्हर दिला आहे, हा बघू शकता तुम्ही लिव्हर, इथे मागे लिव्हर आहे, तो प्रेस केला की न्यूट्रलमधून, आता तुम्ही बघू शकता तिकडे की न्यूट्रल मोडमधून तुम्ही पी मोडवर आला आहे, म्हणजे पार्किंग मोडमध्ये आलेला आहे. तो लिव्हर दाबला की त्याच्यानंतर रिव्हर्स मोड आहे. रिव्हर्स मोडमध्ये कॅमेरा ऑन झालेला आहे. सेकंड जो ऑप्शन आहे तो रिव्हर्स मोडचा ऑप्शन असतो, तर तो कॅमेरा ऑन झालेला आहे. त्याच्यात तुम्हाला हे डिस्टन्स पण दिसत आहेत, म्हणजे ब्ल्यू आहे म्हणजे ऑल क्लिअर आहे, ब्ल्यू, ग्रीन, येलो, रेड आलं तर आपल्याला थांबायला लागेल की मागे काहीतरी खूपच जवळ आहे. त्यानंतर जो आपला ऑप्शन आहे तो न्यूट्रल. न्यूट्रल हा बेसिकली म्हणजे लोकांचा समज असतो कोणाकोणाचा की ऑटोमॅटिक गाडी घेतली तर खूप मेंटेनन्स भेटतं, क्लचचा प्रॉब्लेम येतो, काय येतो. तो ॲक्च्युली का येतो? कारण लोकांची मेंटॅलिटी असते आपल्याला की जर आपण ऑटोमॅटिक गाडी घेतली की ड्राईव्ह मोडमध्ये ठेवली गाडी की आपला सिग्नल आहे या लाँग ट्रॅफिक आहे तरी पण ड्राईव्ह मोडवर ठेवून आपण ब्रेकवर पाय ठेवतो. तर तसं न करता आपण जर आपल्याला वाटतं आहे की बाबा चला 100 सेकंदपेक्षा जास्त सिग्नल आहे, तर आपण तो न्यूट्रलवर ठेवून ब्रेकवर पाय ठेवू शकतो, जेणेकरून क्लचचा उपयोग होत नाही. पण आपण ड्राईव्ह मोडवर ठेवून ब्रेकवर पाय ठेवलेला आहे तर त्या टायमाला आपला क्लच आणि ब्रेक दोघांचा उपयोग होतो आणि आपला शक्यतो क्लच जळत राहतो. तर आपण जेव्हा पण ट्रॅफिक मोड असेल, असं वाटतं की खूप लाँग ट्रॅफिक आहे आणि जर खूप मोठा सिग्नल आहे, तेव्हा ब्रेकवर पाय ठेवून आपण न्यूट्रलवर करणं गरजेचं आहे. चौथा जो मोड आहे तो ड्राईव्ह मोड आहे. ड्राईव्ह मोडवर तुम्ही बघू शकता, ते बघा हळूहळू हळूहळू गाडी अशी पुढे जाते. तर त्या मोडवर तुम्हाला गाडी अशी पुढे जाताना दिसते. तर ड्राईव्ह मोडवरून ज्या ऑटोमॅटिक गिअरला जेव्हा ड्राईव्ह मोडवर आपण टाकतो तेव्हा ती गाडी first, second, third, fourth, fifth अशा ऑप्शननी जसजसं तिला रस्ता क्लिअर, तुम्ही ॲक्सिलेटर दाबाल तस तसं ती स्वतःची ऑटो ट्रान्समिशन चेंज करते.
आता त्याच्यानंतर जो पाचवा मोड आहे तो तुम्ही बघू शकता, 2 हा जो मोड आहे तिथे तुम्हाला एक्स्ट्रा पॉवर जनरेट होते आणि तुमची ही कंट्रोल करण्यासाठी, म्हणजे समजा जसं की चढण आहे, उंच चढण आहे, हिल ड्राईव्ह आहे, तुम्हाला उंच चढण आहे, उंच उतरण आहे, त्या टायमाला तुमची गाडी जी कंट्रोल करता करता यावी आणि कंट्रोलमध्ये राहावी तेव्हा तुम्ही 2 हा ऑप्शनचा उपयोग करू शकतात. तुम्ही 2 या ऑप्शनचा उपयोग करू शकतात. त्याच्यानंतर सगळ्यात जो शेवटचा ऑप्शन आहे म्हणजे सहावा ऑप्शन आहे तो आहे एल. एल हा ऑप्शन जेव्हा तुमची गाडी रेतीत फसते, चिखलात फसते, जेव्हा एकदम मोर पॉवर जनरेट करायला लागते तेव्हा तुम्ही तो ऑप्शन यूज करू शकतात. तर ही माहिती आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही गाडी शिकतात तेव्हा थोडं पण कन्फ्यूज नका होऊ आणि शक्यतो जेव्हा माझ्या मते तरी गाडी जेव्हा शिकाल तेव्हा मॅन्युअल गाडीवर पहिलं शिका, नंतर ऑटो ड्राईव्ह शिका. कारण जेव्हा माणूस डायरेक्ट ऑटो ड्राईव्ह शिकतो तेव्हा त्याला मॅन्युअलमध्ये इंटरेस्ट नाही येत. पण खरं बेसिक म्हणजे मी जेव्हा लहानपणी गाडी शिकलो तेव्हा तर मॅन्युअल गाडीपेक्षा पण वेगळी गाडी होती, जिचे गिअर होते लेफ्ट हँडला होते. प्रीमियर पद्मिनीवर मी गाडी शिकलो, म्हणजे त्याच्यावर शिकलो. त्याच्यानंतर हे जे आपले आले, जे हातावर गेले ब्रेक, म्हणजे आपल्या डाव्या बाजूला गेले, सेंटरला आले गिअर, तर मी त्याच्यावर तर मी प्रिफर करतो प्रत्येकाला मी सांगताना सांगतो की फर्स्ट थिंग तुम्ही जेव्हा गाडी शिकाल ती मॅन्युअलवर शिका. मॅन्युअलवर जर ऑटोमॅटिकला आलात खूप इझी आहे, खूप इझी ड्राईव्ह होते, तुम्हाला कशाचंच टेन्शन नसतं, काही नाही. आणि ड्रायव्हिंग शिकताना शक्यतो माझ्या मते तरी तुम्ही शूज, चप्पल, सँडल याचा वापर करावा. विदाऊट चप्पल, शूज आणि सँडल घालून गाडी शिकू नये, सगळ्यात रिस्की आहे. तर ह्याचा पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला नवीन गाडी येईल, काही नवीन टिप्स असतील तर मी माझा व्हिडिओ तुम्हाला पुढे जाऊन शेअर करेन. धन्यवाद मित्रांनो, गुड बाय.